संपूर्ण जग आज माध्यम आणि मनोरंजनाच्या लाटेवर स्वार झाले आहे. या क्षेत्रासाठी निगडीत उद्योग प्रचंड गतीने वाढतो आहे. या नव्या क्रिएटिव्ह इकॉनॉमीत भारत अग्रसर असावा हा आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा निर्धार आहे. त्यांच्या पुढाकारातूनच मुंबईमध्ये वेव्ज अर्थात World Audio Visual and Entertainment Summit या जागतिक परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेत जगभरातील 100हून अधिक देशांचे 5000 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या निमित्ताने देशातील सृजनशीलता जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडली जाणार आहे. मुंबईत 1 मे ते 4 मे या कालावधीत होणाऱ्या World Audio Visual and Entertainment समिटसाठी जगभरातून आणि देशभरातून येणाऱ्या प्रतिनिधींचे मी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या वतीने स्वागत करतो.